काय का तुम्हाला सांगतो, कमेंट करताना जरा विचार करून करत जावा, जरा आधी व्हिडिओ बघत जावा, डोळं वाचून काहीतरी बघून, आणि मग परत त्याला कमेंट करत जावा. आता एक मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, बरं झालं ती जपून ठेवला होता व्हिडिओ जुना, थोडीशी फुटेज दाखवतो मग तुम्हाला बोलतो. आता हे फुटेज दाखवायचं कारण काय आहे की एक बहादर काय म्हणतोय माहिती आहे का, तुम्ही कशाला सोळव्याला गेला हा दादा, तुम्हाला तुम्हाला सांगतो ती तुम्ही प्रियंकाला दवाखान्यात घेऊन गेला, ताई दाजी आली का तर तिथवर, त्यांना त्यांच्या पोरीचा सोहळा पडला होता, तिथनं हल्ली का तर हा परत त्याला आली दवाखान्यात. अरे बाबा तू आधी व्हिडिओ बघत जा मग बोलत जा. हा असं एखाद्याला बोलणं म्हणजे येऊन पण ती काय वाटेल माहिती आहे का, पहिले व्हिडिओ बघत जावा ना की पहिल्यांदा स्टार्टला ताई दाजी चालते, माझ्या अगोदर दवाखान्यात हजर होते, नवरा मागवा आता भाऊ आलता आणि ताई दाजी समज सोडून आलते माहिती आहे का. खोटं वाटतं ही फुटेज बघ आधी. इकडे बघ, दुर्गा दुर्गा मामा इकडे बघ.
हा, ते दिसते. लाईट नाही का इथे?
नाही, ती साडी आता आली तर नाही काय होत त्याला.
हा, असं वरून वरून टाक, वरून टाक.
आता नाही काय होत त्याला, तिला हे केलेलं या.
हा, वरून टाक. हा, वरून टाक. आता नाही लागत त्याला.
हा, ती पट्टी लावली त्याच्यामुळे काय नाही.
साडी साडी त्यांची नाही.
हा.
चला बघितली का फुटेज? कोण होतं तिथं प्रियंका पशी? मी पुढं होतो पुरीला घेऊन, ताजी जखम होती का, जुनी जुनं नव्हतं, स्टार्टचं होतं ते. कोण होतं? भूत होतं? भूत होती का ती दोघं जण, का नकली चेहरा बसवलं होतं? कोण होतं? ताईंदाजीच होती ना. अरे बाबा सोळा सोळला त्यांनी, पण पहिलं तिथं प्रियंका पशी आली, पहिलं माझ्या आधी दवाखान्यात हजर होती, तिथनं त्यांनी धरून वरती आणलं, धरून तुम्हाला सांगतो खाली आणलं. नंतर मी कॉल केला होता, म्हणली की इथं आम्ही दवाखान्यात आहे म्हणली, तिथं कोणाला सोळा सांगितलं नाही, कारण की सोळाव्यात कोणाला सांगितलं पूजा आणि हिन तीन समधी तिकडं समजायचं लक्ष जेवण ही माणसं, म्हणून मित्र म्हणलं होतं कोणाला सांगूच नका तुम्ही. आणि शेवटी कुणी धरलंय तिथं बघा. आता एक फुटेज अजून एक बघा,
त्याला एकदा दुखतंय की धरणार
नाही नाही, देऊ थांबू बरं, देऊ नको. गेलं की ते घाबरलं की ते दुखण्यागत होतंय आणि ते घाबरलं की ते मारणार.
गुडघ्या गुडघ्यावर सपकले ते, गुडघ्याला लय लागले त्याला,
हा ना.
ते घाबरू नको.
साडी फाटली पाक.
हो, मग ब- डाबरी काय साधी लागते काय?
घाबरते ना, घाबरू
मग डाबरी साधी लागते काय?
घाबरू नको. घाबरलं म्हणजे जास्तच वाटतं.
हा, ते साडी फाटणार की डाबरीला काय फाटते?
पहिल्यापासून ते धरून नेण्यापर्यंत साडी आवरण्यापर्यंत ताईन दाजीचा जीव नुसतं खालीवर होत होता. लोक काय अशीच ना तुम्हाला सांगतो, आईला मी सुद्धा कमेंट वाचून थोडी वेळ म्हणलं आईला दवाखान्यात ताईन दाजी होती का बरं, आईला म्हणलं उगं कोणाच्या तरी भानात नको जायला, उगं निगेटिव्ह ऊर्जा ती पॉझिटिव्ह करायचं काम आहे ह्यांचं, माहिती आहे का. आपलं जे चांगले विचार असतात ना, घर एखादा परपंचा बहीण भाऊ एकदम मस्त राहत असतात ना, असं कोणतरी काहीतरी त्या घालतं आणि तीच डोक्यात घुमतं. मी सुद्धा दोन मिनिटासाठी असं झालं की आयला स्टार्टला ताईंदाजी होती का पहिल्यांदा दवाखान्यात, कारण ताईंदाजी प्रत्येक वेळेला दवाखान्यात होती. जिंतीत आणलं तिथं पण ताईंदाजी नेलं होतं दवाखान्यात आणि पहिल्यांदा स्टार्टला पण होते, त्यामुळं मला काही कळलंच नाही पहिल्यांदा होती का दुसऱ्यांदा. म्हणजे असं कन्फ्युजन होतं, ही कोण करायला होतं अशी मधली लोक कमेंट करून. आता ह्याची कमेंट वाचून मी थोडा ही झालो ना, आयला म्हणलो खरंच काय की, आणि नंतर नीट बघितलं आयलं आहे की, म्हणून त्यासाठी ही व्हिडिओ आहे. ते बाबा बघ ही काय. आणि आम्ही कुठं पडलो होतो, हा कुठं पडलो आम्ही आणि कसा ॲक्सिडेंट झाला काय, तर पांडू म्हणला ना की बाबा अशा अशा ठिकाणी पडला हे ती, तर त्याच्यावरती तो काय म्हणला माहिती आहे का की रस्त्याकडं एवढ्याली मोठ्याली सोमादादा म्हणला दगड एवढ्याली मोठ्याली, अशी कुठं दगड असतात का भाऊ? त्याचा पण व्हिडिओ म्या काढून ठेवलेला आहे. हा डोक्याला ताप नको ना, एक झेंझेझट काढून टाकतो बघ पुराव्या सकट. हा असं पण कोणाचा कोणा विश्वास राहिला आजकाल, कोणावर भरोसा नाही. घरात घरात कोणाचा विश्वास राहिला नाही, बाहेरचे काय ठेवणार आहे, मग काय पुरावे दाखवायला लागतात, कळलं का? हे बघ दगड होते नव्हते रस्त्याकडं. तू म्हणला ना की बाबा रस्त्याकडेला एवढ्याले मोठं हवे रोड, त्याकडेला एवढ्याले बारकुले ठीक आहे, एवढी एवढी दगड. सोमादादा म्हणतो एवढ्याले दगड मोठ्याली कुठं असतात का, कुठं असतात का? हे बघ बरं काय आहे ते. जाणार आमचा रस्ता आहे. आणि काल जे आम्ही प्रियंका आम्ही पडलो ते हेच ठिकाण. आता रिटर्न चाललो आहे, म्हणलं चला थोडं इथलं शूट घेऊन तुम्हाला दाखवा. ही शेतकऱ्यांनी बघितलं तर अशी केळी रस्त्याला अशी दगडं टाकलेली या, ही दगडं टाकलेली. तर बघा हे ठिकाण बघितलं का, माती उचकटली ही, ह्या जागेवर प्रियंका पडली आणि ह्याच्याच पुढं दुर्गा अशी पडली इथं. तर माझी गाडी तुम्हाला सांगतो हे इथं लावली होती, ते स्टँड तुटलं होतं, इथनं उचललं. तर ज्या वेळेला गाडी डांबरीवनं खाली उतरली, साईड पट्टी साईड पट्टी उतरली, मग अशी उतरल्यानंतर मला कळलं की गाडी प्रियंका म्हणली अहो गाडी कुठं चालली बघा. त्या टायमिंगला मी गाडी माझी हो का हिथं होती, ह्याच्यात ह्या ठिकाणी होते. तर रस्ता असा आहे आणि ह्या पांढऱ्याच्या इकडं गाडी उतरली होती. मग हिथून मी आवरायला गेलो, तुम्हाला सांगतो अशी आवरले, हिथनं चाक आलं हिथं गेलं. पण ॲक्च्युली काय झालं, हिथं एक मोठा दगड होता, तो दगड म्हणजे तुम्हाला सांगतो हाच आहे काही इथं खर्चटलेलं, ह्याला स्टँड घासलं माझं, ह्याला ह्याला घासलं का ह्या बारक्याला घासलं काय काही बारक्या दड दगडाला. त्या टायमिंगला प्रियंकाचा तोल गेला, इथं पडली आणि दुर्गा पुढं. तर हे दगड जरी नसते तर गाडी लगेच मी वर घेतोय असं. चल बरं पुढं.
नंतर इकडं बाया किळीत होत्या बघा, इकडं खुरपत होत्या. ते बाया पटा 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 पळत आल्या लगेच. त्यांनी लांबनच बघितलं होतं पडल्यालाही. आणि तिकडं बिल्डिंगमधनं इकडले बंगल्यातली माणसं ही आली. त्यावर एक जोडपं गाडीवर आलं, त्यांनी पण उचललं. मी दुर्गाला उचलून घेतलं होतं. प्रियंकाची एकच गाय, दुर्गाला दवाखाना, दुर्गाला तिला लय घाबरले होते ते. नंतर स्कॉर्पिओ आले. स्कॉर्पिओ आल्यानंतर त्यांनी लगेच गाडीत टाकलं. म्हणले भयू नको भैया, आम्ही आहे गाडीत पुढं दवाखान्यात, तवर ये मागणं तू. मी गाडी घेऊन तुम्हाला सांगतो. आणि जुनी गाडी असल्यामुळं आहे ना राडा झाला समजा. का स्टँड तुटलं होतं धडकून, काल वेल्डिंग मारून घेतलं बघा. हे स्टँड तुटलं होतं आणि हिला लवकर ब्रेक लागत नाही. नवीन गाड्या दोन्ही पण घरी त्या आणलीच नाही. चला निघालो आता जिंतीला. एवढी दगड होती ते, एवढी होती बारकुली खडी होती का ती, का बुकणी होती का साखर होती? केवढ्याला दगड होते? गुळाच्या डेपे एवढे होते का? बघितलं का? एवढी मोठी दगड होती तिथं. कशी गाडी गेली, काय झालं समजा सविस्तर सांगितलं. तिकडनं येणार रोड, जाणार रोड, अचानक गाडी खाली उतरली, लगेच वरती घेतली, पण तिथं झोका थोडा बसला, तर तिने अंग टाकून दिलं, हिने टाकून दिलं ते दिलं, आणि पोरगी पण पडली. नशीब की आदल्या म्हणजे तिथं पडायच्या अगोदरच आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो. तिथं पोरगी हिच्या मांडवीची पुढे घेतली, दोन पाय टाकून गाडी बसली, म्हणून ही नशीब अशी पडली. नंतर पोरगी पडली तर एका हाताने मी धरली, नाहीतर काय झालं. हा हा बघा बाबू सांगतोय माझा ना बाब्या, नाहीतर काय झालं असतं माहिती आहे का, हिच्या मांडीवर पोरगी असते, ही जर पडली असते ना, पोरगी पहिली तोंड सडकलं समजा असतं खरपडून, आणि नंतर ही तिच्या ओराव असा प्रकार झाला असता. पण नशीब की हिने मध्ये ठेवली. बघितलं दगड केवढी होती, खोटं कशाला बोलन मी, जे आहे तीच ना. पण तुम्ही जे असं जे बोलता ना काहीतरी की बाबा तायदाजीच नाही आले दवाखान्यात, मला दिसलेच नाही, मग तो व्हिडिओच बघितला नसल. काय काय लोक मोकार कमेंट करत राहते ते काहीतरी. अरे बघा आधी काय बरं. तिथून आणल्यानंतर तुला दवाखान्यात अजून दाखवू तायदाजी, तिथून आणल्यानंतर जिंती सुद्धा नेलेलं तिथलं दाखव, हे फुटेज ठेवलंय, हे बघ बरं फुटेज
ह्या हाताला अंगठ्याला अंगठ्याला.
बघितलं. तिथल्या पण दवाखान्यात तायदाजीच होते, प्रियंकाला सावरत होते. होते का नाही? हा मोठ्याने सांग, अजून मोठ्याने. हा दुखतंय तिचं म्हणून तिचा आवाज नसले तर ती काय म्हणली राधू सांग.
होती.
हा मोठ्याने.
होती.
हा तिला तिचा आवाज नसला येत ऐकू तर, कारण मी बोलतो. होती होती, कारण की एवढा व्हिडिओमध्ये तुला तायदाजी दिसले नाही, रस्त्याकडेच्या दगडांवर तो डाऊट घेतला, तू माझ्या बायको डाऊट घ्या बसलाय, पुरी घ्या बसलाय किंवा माझ्या, म्हणून तुला होती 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 आणि होती ही चार पाच वेळा करावं लागलं, कळलं का? होती या नाही मन होती.
दुखतंय रे तिचं, नाहीतर ती ती लय मोठ्यांवर बोलग होती होती मग
होती.
तुम्हाला माहिती ना मग काय कोणाचं ऐकता.
नाही, पण ती कमेंट बघितली का काय केली?
बहिणीच्या वर सगळं केलं ताईने पर तिथं.
हा सोळाव्याच्या सोळाव्याला कशाला जायचं तुम्ही? हा ताईला दाजीला का त्यांच्या पुरीचा सोळावा पडला तिथनं हल्ली का तर? हा दवाखान्यात यायचं काम होतं त्यांचं. अरे व्हिडिओ बघा की तुम्ही. मग असं काहीतरी उग घट्ट नातं असतात, पण ती कमजोर करायची अशी काही लोक असतात ती. बाकी यूट्यूब फॅमिली एकदम फुल सपोर्ट आहे, लय भारी या. उपाय सांगते ती, दादा तुम्ही हे करा ते करा, ह्याचा रस द्या, तिकडे या, पुण्याला या, नंबर देते, इकडला देवऋषी तिथलं काय, फुल सपोर्ट आहे, लय भारी वाटतं. म्हणून व्हिडिओ बनवतोय. आता दुपारनं एक व्हिडिओ येणार आहे ह्या चॅनलवर माझा, एकदम फॅन्टॅस्टिक असणार. नवरा बायकोचं नातं काय असतं आणि कसं संसार करायचा तेव्हा मी व्हिडिओ बनवणार आहे. काय नातं असतं त्यातला फरक सांगणार आहे मी. नवरा बायको कधी नवऱ्याने बायको व्हायचं असतं, कधी बायको नवरा व्हायचं असतं. तुम्हाला दाखवतो ती व्हिडिओ दुपारनं टाकतो मी. तर चला, कसं वाटलं काय इथंच मी थांबतो. बाकी हिला दवाखान्यात घेऊन जायचं आहे मला आता. ही सेवा करतो दोन तीन दिवस झालं. आज हॉस्पिटलनं इंजेक्शन देऊन आणतो, वादळमुळे डोकं बरं नाही. आय आली, स्वयंपाक वगैरे करते, पोर आहे ते बघितले.
कशाला घेतोय?
बरं चला, आणि ह्या कमेंटवर तुमचं म्हणणं काय ते मला सांगा.
पप्पा.